manoj jarange patil यांनी आता थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करण्यास सुरुवात केली. मराठा समाजाला 10% आरक्षण म्हणजे फसवणूक असल्याचं त्यांनी सांगितलं. मराठा समाजाची फसवणूक फडणवीसांच्या सांगण्यावरून शिंदे करत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. एकनाथ शिंदे फडणवीस सांगत आहेत तसं करत असल्याचा गौप्यस्फोटही त्यांनी केलाय. जरांगे बीड दौऱ्यावर निघाले आहेत. त्याआधी पत्रकारांबरोबर बोलताना त्यांनी शिंदे फडणवीसांवर एकच हल्लाबोल केलाय.
प्रचंड पहिल्यापेक्षाही जास्त लोक मराठ्यांना धोका दिला शिंदे साहेबांना फडणवीस साहेबांचं ऐकून, कारण फडणवीस साहेबांना सगळा हा कार्यक्रम केलेला उलटासुलटा, त्यामुळं समाजात जास्तीचा रोष तयार झाला. आता कुठं 6 महिने येड्यात मराठ्यांना काढलं, आरक्षण न देणं, हो हो म्हणायला लावणं, शिंदे साहेबाला करू न देणं किंवा शिंदे साहेबांनी बी जाणून बुजून न करणं, हे सगळे प्रकार याच्यात आता ते उघडकीस यायला लागलेत. त्यामुळं 6 महिने मराठ्यांनी दम धरला. आता मराठ्यात एक रोष निर्माण झाला. कुठं SIT नेमणं, मी गोरगरीब मराठ्यांचं काम करतो, गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे झाले पाहिजेत म्हणून रात्रंदिवस मी संघर्ष करतोय त्यांच्यासाठी. त्यामुळं समाजाला लक्षात आलं की चांगलं काम आपल्या लेकरांसाठी करतोय तर याला गुंतवायचा प्रयत्न SIT नेमून करायला, हे समाजात प्रचंड रोष गेला. त्यामुळे समाज ताकदीने एकत्र आहे. रोज बघतोय आम्ही
मराठ्यांना घाबरवण्याचं काम सध्या गृहमंत्री करत असल्याचा आरोप त्यांनी केला. त्यातून केसेस केल्या जात आहेत. सत्ता थोडे दिवस आहे हे याद राखा असं जरांगे म्हणाले. मराठी सत्ता उलटीपालटी करू शकतात असा इशाराही त्यांनी यावेळेला दिलाय.
तर नाही का खोटे गुन्हे दाखल करायला चालू केले गृहमंत्र्यांनी मराठ्यावर. मराठे त्यांना वाटतं भिले पाहिजे आणि 10% घेतलं पाहिजे, म्हणजे टिकत नाही. हे घेण्यासाठी ते खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम फडणवीस साहेबांनी सुरू केलं आहे. त्यांच्या लक्षात नाही सत्ता थोडे दिवस ह्याच लोकांनी दिलेली उलटीपालटी करून टाकतील इथं एवढी जर गुंडगिरी आणि दडपशाही केली तर.
12 मार्चपासून आचारसंहिता लागणार अशी माहिती आहे. काय वाटतं, निवडणुका होतील का?
नाही, ते नाही मला माहीत, तो त्यांचा अधिकार आहे, परंतु एवढा ज्वलंत मुद्दा राज्यात पेटलेला असताना मला नाही वाटत ते निवडणुका घेतील म्हणून, आणि ते घेणार पण नाही.
जरांगेंच्या या इशाऱ्यानं शिंदे आणि फडणवीसांचं टेन्शन नक्कीच वाढणार आहे. मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं तर खरं, पण ते टिकणार की नाही, सगळे सोयऱ्यांचं काय होणार याबाबत समाजामध्ये अजूनही साशंकता आहे. त्यात जरांगेंनीही मुद्दा लावून धरलाय. लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत. अशावेळी जरांगेंनी घेतलेली आक्रमक भूमिका कोणाचा करेक्ट कार्यक्रम करणार हे काही महिन्यातच स्पष्ट होईल. Lokmat.com साठी जालन्याहून अनंत साळी यांचा हा रिपोर्ट.